अतिशय महत्त्वाची सूचना. ITIला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी ITIचे नव्याने ऑनलाईन अर्ज भरणे, अर्जाचे निश्चितीकरण करणे, अर्जात दुरुस्ती करणे यासाठी नव्याने ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात झालेली आहे. केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 2025मध्ये दिनांक 2 जुलै 2025 ते 10 ऑगस्ट 2025पर्यंत हे ऑनलाईन अर्ज भरता येतील. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील ऑगस्ट 2025 सत्रासाठी प्रवेश सूचना. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर दिनांक 7 जुलै 2025ला पहिल्या प्रवेश फेरीची निवड यादी ही संस्थानिहाय व व्यवसायनिहाय संकेतस्थळावर प्रसिद्ध केल्या जाईल आणि उमेदवारांना SMSद्वारे कळविल्या जाईल. आणि या पहिल्या प्रवेश फेरीचे प्रत्यक्ष प्रवेश हे दिनांक 8 जुलै 2025ला सकाळी 9 वाजेपासून तर 12 जुलै 2025ला सायंकाळी 5 वाजतापर्यंत ही पहिल्या प्रवेश फेरीची प्रवेश प्रक्रिया सुरू राहील. यामध्ये प्रवेश दिला जाईल. तर पहिल्या प्रवेश फेरीमध्ये पहिल्या विकल्पानुसार जर जागा अलॉट झाली असेल तर त्या उमेदवाराला आपला प्रवेश निश्चित करावा लागेल, अन्यथा तो पुढील प्रवेश फेऱ्यामधून बाद होईल. तर ITIच्या उमेदवारांनी, ज्या उमेदवारांनी आपले ऑनलाईन अर्ज भरले, अर्जाचे शुल्क भरले, अर्जाचे कन्फर्मेशन केले आणि ऑप्शन फॉर्म भरले, असेच उमेदवार पहिल्या प्रवेश पात्र राहतील. ज्या उमेदवारांनी कुठल्याही कारणाने विहित मुदतीत प्रवेश अर्ज सादर करू न शकलेले उमेदवार हे समुपदेशन फेरीमध्ये संधी उपलब्ध करून देण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरणे, अर्जात दुरुस्ती करणे आणि प्रवेश अर्ज शुल्क भरणे ही कार्यवाही दिनांक 2 जुलै 2025ला सकाळी 9 वाजेपासून तर 10 ऑगस्ट 2025ला सायंकाळी 5 वाजतेपर्यंत असेल. तर ITIच्या समुपदेशन फेरीसाठी म्हणजेच स्पॉट ॲडमिशनसाठी जे अनेक विद्यार्थी कुठल्याही कारणाने वेळेवर डॉक्युमेंट्स मिळाले नाही किंवा इतरही कारणे ज्यामुळे उमेदवार ऑनलाईन अर्ज सादर करू शकले नाही किंवा ज्या उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर केले, कन्फर्मेशन केले, परंतु ऑप्शन भरले नाही, अशा उमेदवारांसाठी ही एक नव्याने संधी देण्यात येत आहे. आज दिनांक 2 जुलै 2025ला सकाळी 9 वाजेपासून तर 10 ऑगस्ट 2025ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास आपल्या गरजू मित्रामध्ये याला शेअर करा. RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि या प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा. ITI म्हणजे नोकरी मिळण्याची खात्री. कुठेही प्रवेश घेण्या अगोदर एकदा नजीकच्या शासकीय ITIमध्ये माहिती विचारा. दहावीला कमी मार्क मिळाले, चिंता करू नका. घ्या कौशल्य शिक्षणाचा ध्यास, करा बेरोजगारीवर मात. संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर आपले 17 ऑगस्ट 2025 प्रवेश प्रक्रियेमध्ये स्वागत करीत आहे. धन्यवाद.